बहिणींना लवकरच मिळणार तिसऱ्या हप्त्याचे पैसे. माझी लाडकी बहीण योजनेसाठी एक कोटीहून अर्ज स्वीकारण्यात आले आहेत. या योजनेच्या माध्यमातून दोन हप्त्याचे पैसे महिलांच्या खात्यात जमाही करण्यात आले आहेत. आता सर्व महिलांना तिसऱ्या हप्त्याच्या रकमेची प्रतीक्षा लागली आहे. अशातच आता लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आली आहे. कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तिसऱ्या हप्त्याचे पैसे खात्यात जमा करण्याची घोषणा केली आहे. आता लवकरच सर्व महिलांच्या खात्यात तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता या योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांना लवकरच मिळणार आहे. ज्या महिलांचं बँक खातं आधार कार्डशी लिंक आहे, ज्यांचा बँक खात्यात डी बी टी एनेबल आहेस, अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे कधी मिळणार असा सर्व प्रश्न महिलांना सर्व महिलांना पडला आहे. माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता आणि दुसरा हप्ता चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसला देण्यात आला आहे. त्यानंतर सर्व महिलांनी तिसऱ्या हप्त्याच्या रकमेची वाट पाहत आहेत. आता महिलांची प्रतीक्षा संपणार असून तिसऱ्या पैसे तिसऱ्या हप्त्याची पैशाची तारीख आणि वेळ समोर आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी चार वाजण्यापूर्वी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. परंतु ऑफिशियल वेबसाईटवर याबाबत अधिकृत माहिती दिली नाही आहे. पंधरा सप्टेंबरला महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील असं बोललं जात आहे. त्यामुळे सर्व महिलांनी तिसऱ्या हप्त्याच्या रकमेची वाट पाहावी लागणार आहे. माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा केल्यानंतर अनेक महिलांनी शंका उपस्थित केली होती. काही महिलांना लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याची रक्कम मिळाली नसल्याचं समजते. अशा लाभार्थ्यांनी सर्वात आधी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावे आणि डी बी टी एनेबल करून घ्यावं, तरच आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येईल.